आज आपण बोलणार आहे महाराष्ट्र सरकारच्या एका खूपच चर्चित असलेल्या योजनेबद्दल, ती म्हणजे ladki bahin yojana. या योजनेत महिलांसाठी सरकारने दिलेली मोठी मदत आणि फायदे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, सुरुवात करण्याआधीच सांगते, जर तुम्हाला अशा महत्त्वाच्या योजनांची माहिती पटकन आणि सोप्या भाषेत हवी असेल तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच पुढील अपडेट तुम्ही चुकवणार नाही. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत
हा 19 सप्टेंबर 2025चा GR आहे.
या GR मध्ये काय काय महत्त्वाची माहिती दिली आहे ते इथे समजून घ्या. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. आणि दर महिन्याला जो महिलांना लाभ दिला जात आहे तो DBTच्या माध्यमातून दिला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आधार आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांचे लक्षणीय वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदीच्या अनुषंगाने 1/8/2024 शासनाने अधिसूचित सूचना सूचित केली. सादर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केलेले आहे. लक्षात घ्या, मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांनी eKYC करणे महत्त्वाचे आहे. दरवर्षी जून महिन्यात eKYC करावी लागणार आहे. महिला व बाल विकास विभागाची सब AUA सब KUA म्हणून UIDने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सादर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि या पद्धतीने GR काढण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात आली.
म्हणजेच आता केवायसी सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सादर करण्याची ई-केवायसीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थी प्रत्यक्षात केवायसी बाबत करण्याची कारवाई माहितीचा फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. केवायसी कशी करायची त्याची माहिती सुद्धा इथे दिलेली आहे. आणि एक लक्षात ठेवा, ही केवायसी दरवर्षी होणार आहे. चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकांपासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांची केवायसी करणे बंधनकारक राहील. ही केवायसी कशी करायची याचा सुद्धा फ्लोचार्ट इथे दिलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात केवायसी बाबत करण्याचे कार्यवाही बाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटला भेट द्या आणि मुख्य पृष्ठावर केवायसी बॅनरवर क्लिक करा. त्यानंतर ई केवायसीचा फॉर्म उघडेल आणि लाभार्थ्यांचा आधार क्रमांक कॅप्चा टाकून क्लिक करायचंय. आधार क्रमांक सेट OTP वरती क्लिक करायचं. तर आपल्याला ई केवायसी आधी पूर्ण झाली आहे किंवा नाही झाली हे सुद्धा तपासल्या जाते. तर झालेली असेल तर आपल्याला असा मेसेज येईल, होय ई केवायसी पूर्ण झाली आहे. झालेली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. जर तुमच्या मोबाईलवर OTP प्राप्त झाला तर OTP टाकून सबमिट करा आणि नंतर ई केवायसी पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करा आणि तुमच्याकडून पुन्हा एकदा OTP घेतल्या जाणार आहे. अशा प्रकारे तुमची केवायसी सक्सेसफुल झाली असा मेसेज तुम्हाला येईल. तर लक्षात घ्या, ही आपली केवायसीची प्रोसेस आहे. केवायसी जशी पोर्टलवर सुरू होईल. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुम्ही नक्कीच केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकता. तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर केवायसी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही जर केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचा लाभ बंद सुद्धा होऊ शकतो. सरकारने याबाबत मोठी घोषणाच केली आहे. तुम्ही जर केवायसी केली तरच तुम्हाला हप्ता मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर केवायसी प्रक्रिया पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.